काळूबाईच्या नावानं चांग भलं. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळूबाईचे 11 मंगळवार व्रत कसे करावे, कधीपासून करावे याची माहिती देणार आहे. हे व्रत जो व्यक्ती अगदी मनोभावे करतो त्याच्या मनातील कोणतीही इच्छा काळूबाई लवकरात लवकर पूर्ण करते. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करूया. काळूबाई ही दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचेच एक रूप आहे. काळूबाईलाच आपण माता कालिका किंवा कालिका देवी देखील म्हणू शकतो, कारण त्या नावावरून देवी काळूबाईला काळूबाई हे नाव मिळालं आहे. मांढरगडची काळूबाई ही जगप्रसिद्ध आहे. बऱ्याच जणांची ती कुलस्वामिनी देखील असेल. त्यामुळे असा प्रश्न येऊ शकतो की ज्यांची देवी काळूबाई आहे किंवा कालिका देवी आहे त्यांनीच हे 11 मंगळवार व्रत करावे का? तर तसे अजिबात नाही. ज्यांना ज्यांना वाटतं मला हे काळूबाईचे व्रत करायचे आहे, ते ज्यांच्या मनात इच्छा आहे त्यांना वाटत असेल ती इच्छा काळूबाई पूर्ण करावी, त्यांनी सर्वांनी हे व्रत करू शकता. कारण नवसाला पावणारी काळूबाई असा उल्लेख काळूबाईचा केला जातो. तर एक एक करून सर्व आपण माहिती जाणून घेऊया. काळूबाईचे 11 मंगळवार हे व्रत पुरुष, स्त्री, कुमार किंवा कुमारिका असे सगळे लोक करू शकतात. म्हणजेच यामध्ये विधवा, विवाहित, अविवाहित असा कोणताही भेदभाव अजिबात नाही. ज्यांना वाटतं काळूबाई आपल्या नवसाला पावावी त्यांनी सर्वांनी हे व्रत नक्कीच करावं. व्रताला सुरुवात करताना अगोदर तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही देवीला संकल्प करून सांगू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहे तिथे तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यात किंवा फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं आहे, पळी किंवा चमचा घ्यायचा आहे. नंतर डाव्या हाताने चमच्याने उजव्या हातामध्ये 3 वेळा पाणी खाली सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम विष्णुवे नमः. मनातल्या मनात तुमची जी काही इच्छा आहे ती काळूबाईला तुम्ही सांगायची आहे. हा झाला तुमचा संकल्प. नंतर या संकल्पाचे पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता, परंतु तुळशीला मात्र घालू नये. पूजा झाल्यानंतर घातलं तरी देखील चालणार आहे. संकल्प आपण यासाठी करतो की आपल्या मनातील इच्छा आपण त्या देवतेला सांगायची असते. म्हणजेच काय, तर हे व्रत आपण कशासाठी करतोय, या व्रताचा नक्की उद्देश काय, हे या संकल्पाद्वारे तुम्हाला सांगायचं असतं.
जेव्हा तुम्ही या व्रताला सुरुवात करा तेव्हा हा संकल्प फक्त पहिल्या मंगळवारी तुम्हाला करायचा असतो, प्रत्येक मंगळवारी करायचा नाही. प्रत्येक मंगळवारी फक्त हात जोडून तुमची मनातील इच्छा देवीला सांगायची असते. आता प्रश्न असेल, कधीपासून या व्रताला सुरुवात करायची? तर बघा, कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या मंगळवारपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. पूजा मांडणी कशी करावी हे जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग लागेल. तुम्ही ही पूजा आपल्या देवघरासमोर मांडू शकता किंवा तिथे जागा नसेल तर तुम्ही नेहमी जिथे कुठे पूजा मांडत असाल तिथे देखील ही पूजा मांडू शकता. सर्वात प्रथम गणपतीची स्थापना करायची आहे. कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणपती बाप्पाला मान असतो हे तुम्हाला माहीतच आहे. तर तुमच्या देवघरातील गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही या पूजेच्या मांडणीमध्ये ठेवू शकता किंवा गणपती म्हणून सुपारी ठेवली तरी चालेल, काहीच हरकत नाही. जेव्हा तुम्ही सुपारी गणपती म्हणून ठेवत असता तेव्हा 2 विड्याच्या पानावर थोड्या अक्षदा ठेवून मग सुपारी ठेवून गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाला सर्वप्रथम धूप दीप दाखवून कुंकवाचा गंध लावायचा आहे व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि मनात गणपती बाप्पांना स्मरण करत नमस्कार करायचा आहे. ज्यांची कुलस्वामिनी कुलदेवी काळूबाई आहे त्यांच्याकडे तिचा टाक असू शकतो किंवा मुखवटा देखील असू शकतो किंवा फोटो असू शकतो. यापैकी काही ना काही नक्कीच असू शकते. परंतु ज्यांची कुलस्वामिनी काळूबाई नाही त्यांच्याकडे यापैकी काहीच नसेल तर त्यांनी काळूबाईचा एक फोटो विकत आणून तो पूजेला ठेवला तरी चालेल. त्यानंतर पाटावर एक लाल कपडा टाकून त्यावर तांदळाने एक चौक भरायचा आहे. चौक नाही जमला तर काहीच हरकत नाही, तांदळाने एक स्वस्तिक नक्कीच काढायचा आहे. यानंतर 11 विड्याच्या पानांवर काही साहित्य तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजेच प्रत्येक विड्याच्या पानावर हे एक पाटावर गणपती समोर मांडून घ्यायचं आहे. विड्याची पानं म्हणजेच खाऊची पानं. यानंतर या 11ही पानांवर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, यानंतर एक हळकुंड, एक बदाम, एक खारीक, एक वेलची, एक लिंबू, एक खोबऱ्याचा तुकडा, त्याचबरोबर 2 हिरव्या बांगड्या, एक फूल असेल तरी काहीच हरकत नाही, अगदी झेंडूचं फूल ठेवलं तरी चालणार आहे. असं प्रत्येक 11 पानांवर तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजेच याप्रमाणे तुम्हाला 11 सुपाऱ्या, 11 रुपये, 11 बदाम, 11 हळकुंड लागतील, 11 खारीक, 11 वेलची, 11 लिंब देखील लागणार आहे. यानंतर कलश स्थापना देखील करायची असते. ती या संपूर्ण पूजेची प्राण असते. इतर व्रत वैकल्यांप्रमाणे भरतो त्याप्रमाणे कलश तुम्हाला भरायचा आहे. नंतर मधोमध तांदळाच्या राशीवर हा कलश स्थापन करावा. ज्यांच्याकडे काळूबाईचा फोटो किंवा टाक काहीच नसेल त्यांनी या कलशालाच काळूबाईचे दिव्य स्वरूप मानले तरी चालेल. यामध्ये फक्त इतर व्रत वैकल्यांच्या तुलनेने विड्याची पानं आणि साहित्य जास्त लागणार आहे. नाहीतर आपण अगदी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो अगदी तशीच पूजा मांडणी आहे. तर यानंतर तुम्ही धूप दीपाने या संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी देवीची ओटीसुद्धा भरू शकता किंवा हे शक्य नसेल तर कोणत्याही एका मंगळवारी तुम्ही देवीची ओटी नक्कीच भरायची आहे. 11 मंगळवार अशाच पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे व व्रत देखील करायचं आहे. तर तुम्ही या व्रतामध्ये फलाहार घेऊ शकता व रात्री उपवास जेवण करून सोडायचं आहे. प्रत्येक मंगळवारी ही पूजा मांडत असताना तुम्हाला पूजा साहित्य फक्त हेच बदलायचं आहे की जे साहित्य खराब होऊन जाईल, जसं की विड्याची पानं, लिंब, फुलं. यानंतर मंगल कलश बुधवारी उचलला की तुमच्या देवघराजवळ ठेवून द्यायचा आहे. प्रत्येक मंगळवारी त्यातील पाणी बदलायचं आहे आणि परत कलश स्थापन करायचा आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारी व्रत पूजा झाली की नारळ बाजूला काढून ठेवतो व पाणी ओतून देतो, पण या मंगळवारच्या व्रताला असं करायचं नाही. मंगळवारी पूजा करून झाल्यावर बुधवारी आपल्याला फक्त तसाच तो कलश पुन्हा ठेवायचा आहे व पुढच्या मंगळवारी पूजा मांडताना पाणी बदलून घ्यायचं आहे. हे पाणी बदलताना तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. दिवसभर व्रत करत असताना देवीच्या नामाचा जप नक्की करू शकता. जप नाही जमला तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हे देखील तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर स्फटिकाची जर माळ असेल तर त्यावर देखील तुम्ही हा जप करू शकता. उपवास सोडताना तुम्हाला सकाळी नैवेद्यामध्ये तांदळाच्या साळी ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. साळी किंवा लाया बघा बोलतात, त्या घ्यायच्या आहे व गूळ ठेवलेला होता तो देखील घ्यायचा आहे. आणि सर्वात आधी तो तुम्हाला खायचा आहे आणि घरातील इतर व्यक्तींना देखील द्यायचा आहे, परंतु तुम्ही तो बाहेरच्या कुणालाही द्यायचा नाही. ज्याने ते व्रत केलं आहे त्यांनी आणि घरातील मंडळींनी खायचा आहे. तसेच यामध्ये मासिक धर्म आला तर तो मंगळवार सोडून तुम्ही पुढचा मंगळवार कंटिन्यू करायचा आहे. या पद्धतीने पूजा केली, उपवास केला की जेव्हा तुमचे 11 मंगळवार पूर्ण झाले तेव्हा तुम्ही शेवटच्या मंगळवारी 11 महिला किंवा कुमारिकांना बोलावून त्यांना हळदी कुंकू त्यांना लावायचा आहे. तुमची इच्छा असेल तर एखादी छोटीशी भेटवस्तू देखील तुम्ही देऊ शकता, ती अर्थात तुमची इच्छा असेल तर द्यायची आहे, नाहीतर हळदी कुंकू दिलं तरी काहीच हरकत नाही. म्हणजेच काय तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करतो ना, सेम तसेच करायचं आहे. आपण ज्या महिलांना घरी बोलावतो त्या काळूबाईचेच रूप मानून आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. फक्त यामध्ये पोथी द्यायची नसते. तुम्ही जर अगदी मनोभावे हे व्रत केलं तर तुम्हाला 11 मंगळवारच्या आतच देवी तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करेल. श्रद्धा ठेवून जी व्यक्ती हे व्रत करतो, उपवास करतो, त्यांच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय काळूबाई राहत नाही. नवसाला पावणारी काळूबाई सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.